अजित नवले सर आहेत. सर, काय सांगाल एकूणच आजच्या राजकीय परिस्थितीच्या संदर्भात? सरकार नाकातोंडाशी आल्याच्या शिवाय काहीही देत नाही, ही परिस्थिती आहे सध्या?
शेतकऱ्याच्या खरं तर नाकातोंडाशी आलेलं आहे. शेतकरी हतबल आहेत, अतिवृष्टीने बर्बाद झाला आहे शेतकरी. सोयाबीन कापूस गेलेला आहे हातचं, जमीन खरवडून गेलेली आहे, विहिरी पूर्णपणाने गाळाने भरलेल्या आहेत. त्यामुळे हीच योग्य वेळ आहे शेतकऱ्यांना मदत करण्याची. राजकारणाच्या पलीकडे जात देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा विचार करण्याची आवश्यकता आहे. आम्ही सगळ्या शेतकरी संघटनांचे नेते एकत्र येऊन आज शेतकऱ्यांसाठी टाहो फोडतोय, त्यामुळे सकारात्मक प्रतिसाद त्यांनी द्यावा आणि कर्जमाफीची घोषणा करावी अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती करणार
आम्हाला आठवतं तुमचा एक मोर्चा निघाला होता नाशिकवरून, त्याही वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. तुम्ही आझाद मैदानपर्यंत पोहोचलेल्या होतात आणि आझाद मैदानपर्यंत पोहोचेपर्यंत सरकारने काय डिसिजन घेतला होता, त्याच्यानंतर तुम्हाला आश्वासनं दिली होती. आज देखील तुम्ही नागपूरमध्ये आधीच अल्टिमेटम दिलं होतं, मात्र ज्यावेळी रस्ता रोको झालं, न्यायालयाला इंटरव्ह्यू करावं लागलं, शेवटी तुम्हाला मग दोन मंत्री तुमच्याकडे आले, तुम्हाला आमंत्रण दिलं आणि आज तुम्ही चर्चेला आलेले आहात. काय वाटतं अगदी शेवटपर्यंत सरकारला स्वतःहून सरकार काही दखल घेत नाही?
आहोत. शेतकऱ्यांचा जो दबाव गट आहे तो कुठे ना कुठे जातीमध्ये विभागला गेल्यामुळे कमजोर झालेला आहे. ज्या ज्या शेतकरी जाती आहेत त्या सर्व शेतकरी जातींचा मूळ प्रश्न हा शेतीचं संकट आहे. शेती परवडनाशी झालेली आहे, कर्जबाजारीपणा शेतकऱ्यांमध्ये आलेला आहे. त्यामुळे आपण बघा, मराठा समुदाय आहे, कुणबी समुदाय आहे, धनगर आहेत, आदिवासी आहेत, हे बंजारा आहेत, हे सगळे शेतीवर अवलंबून समाज आहे. मात्र जातीवरून त्यांच्यामध्ये फूट पाडण्यात आली, त्यामुळे जो शेतकरी म्हणून दबावगट तयार व्हायला पाहिजे तो राहिला नाही. सुदैवाने आता ह्या सगळ्या शेतकरी संघटना एकत्र आल्यामुळे आणि वेगवेगळ्या जातीचे नेते सुद्धा शेतीच्या प्रश्नावर पाठिंबा देत असल्यामुळे दबावगट निर्माण झाला आहे. सरकारला आता दखल घ्यावी लागेल. सकाळी मनोज दादा जरांगे पाटील यांनी येऊन पाठिंबा दिला. मला खात्री आहे की इतरही जात समुदायाचे नेते येतील आणि पाठिंबा देतील आणि एक जबरदस्त अशा प्रकारची एकजूट बनून एक दबावगट बनेल आणि सरकारला आमचं ऐकावं लागेल.
सर, महत्त्वाचा प्रश्न आहे, आज तुम्ही चर्चेला तर आलेले आहात, 7 वाजता ही चर्चा आहे मुख्यमंत्र्यांसोबत. या चर्चेतून काय निघेल, काय आउटपुट असेल, काय वाटतंय? कारण की तुमचे मुद्दे अनेक दिवसापासून तर तुम्ही मांडतच आहात, सरकारला माहिती आहे, पण आता सरकारकडून काय आपल्याला मिळेल, काय वाटतं?
हे बघा, तारीख नहीं बताएंगे हा जो फॉर्म्युला आहे त्यांचा तो आता त्यांनी रद्द केला पाहिजे. कालच्या बैठकीमध्ये दोन्ही मंत्र्यांना आम्ही जी अट टाकली की तुम्ही तारीख सांगा, कर्जमाफी करायला ते तयार आहे, फक्त निवडणुकी अगोदर करायची आहे त्यांना. आम्ही म्हणतोय ती नव्हे, ही योग्य वेळ आहे शेतकऱ्यांना मदत करण्याची. त्यामुळे तारीख सह चर्चा होईल असं अट आम्ही टाकलेली होती एक प्रकारे, ती त्यांनी मान्य केलेली आहे. त्यामुळे तारखेवर चर्चा आज झाली पाहिजे आणि कधी करणार ते डिक्लेअर करा, पॉलिटिकल डिसिजन घ्या. तुम्हाला प्रशासकीय गोष्टींसाठी वेळ लागेल, आम्ही समजू शकतो, आम्ही पण चळवळीतले कार्यकर्ते आहोत, आयुष्याची 30-40 वर्ष आमची पण लढ्यात गेलेली आहे. त्यामुळे प्रशासकीय त्या सगळ्या काना मात्रा उकार ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स वगैरे ते आपण वेळ देऊ. पॉलिटिकल डिसिजन घ्या की ह्या अर्थसंकल्पात आम्ही तरतूद करू आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. हा पॉलिटिकल डिसिजन आज झाला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
शेवटचा विचारतो, जर आज देखील, कारण की मराठा आंदोलन असेल किंवा बंजारा समाजाचं आंदोलन असेल, ओबीसींचं आंदोलन असेल, या सगळ्या आंदोलनामध्ये सरकारने केवळ आश्वासनं दिलेली आहेत.
त्या आंदोलनामध्ये देखील नंतर असंच वाटलं की सरकारने त्यांना फसवलं किंवा त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या ॲक्च्युली पूर्णच झाल्या नाहीत. आज देखील तुम्ही सरकारबरोबर बसत, तुमचं देखील आंदोलनच आहे. काय वाटतं, सरकारने जर भावना तुमच्या पूर्ण केल्या नाहीत, मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर मग तुमची पुढची स्टेप काय असेल?
हे बघा, 2017 साली शेतकऱ्यांनी संप केला, पुणतांब्याच्या शेतकऱ्यांनी सुरुवात केली आणि सुकाणू समितीत आम्ही सगळे नेते एकत्र आलो. त्यावेळी सुद्धा डावपेच केले ना, त्यावेळी फसवण्याचा प्रयत्न केला ना, त्यावेळी संप फोडण्याचा प्रयत्न केला ना, पण त्याला पुरून उरायचं कसं हे शेतकरी पोरांना माहीत आहे. शेतकरी नेते आपल्या अनुभवातून तयार झालेले आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं हा दगाफटका करायचं मुख्यमंत्री साहेब असतील कोणी असतील ते टाळतील आणि यावेळी आम्ही आशा ठेवून आहोत की सरळपणाने ते वागतील. समजा तसे नाही वागले तरी लढ्याचं हत्यार काय आम्ही म्यान केलेलं नाही, लोकांनी काही लढे सोडून दिलेले नाही, त्यामुळे संघर्ष केला जाईल. परंतु कर्जमाफी मिळवल्याशिवाय आणि त्याचबरोबर सोयाबीन आणि कापसाचं खरेदी केंद्राचा मुद्दा आहे तो मिळवल्याशिवाय, पीक विम्याचे ट्रिगर लागू करणं, या सगळ्या गोष्टींवर पुढे गेल्याशिवाय हा लढा आणि संघर्ष थांबणार नाही.
न्यायालयाचं जे इंटरफेअर आहे, न्यायालयाने काल जे इंटरव्हेन केलं याबद्दल काय वाटतं आपल्याला? यामध्ये कुठे ना कुठे न्यायालयाने आत्महत्या ज्यावेळी सुरू झाल्या त्यावेळी इंटरफेअर करायला हवं होतं?
एकंदरीत रस्ता अडवला तर लोकांना त्रास होतो, त्यामुळे सुमोटो त्यांनी इंटरव्हेन्शन केलं, आम्ही न्यायालयाचा मान राखला. पण शेतकऱ्याचा रस्ता जीवन जगण्याचा जो अडवण्यात आलेला आहे त्याची दखल न्यायालय आणि न्यायव्यवस्था आणि सगळीच व्यवस्था कधी घेणार हा आमचा प्रश्न आहे. आमचा रस्ता अडवलाय, लुटीमध्ये आमची जी काही मारामारी झालेली आहे त्यामध्ये बाप आणि आई दररोज आत्महत्या करतायत, ते आकडेवारी न्यायालयाच्या समोर आहे. कधीतरी आमचाही सुमोटो कॉग्निजन्स त्यांनी घ्यावा आणि निर्देश द्यावेत आणि आम्हाला या संकटातून बाहेर काढण्यासाठी पुढे यावं अशी विनंती न्यायालयाला आम्ही करतो आहोत.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. अजित नवले सर होते जे आपल्याशी बातचीत करत होते, शेतकरी नेते. आणि आज सगळेच नेते हे मुंबईत आलेले आहेत. एकीकडे अजित नवले आता आपण बोललो, राजू शेट्टी आहेत, महादेव जानकर आहेत, त्याचबरोबर बच्चू कडू हे स्वतः देखील आज आलेले आहेत. आज जी चर्चा आहे त्या चर्चेमध्ये ठरणार आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार की नाही. जर आजच्या चर्चेमध्ये देखील सरकारने अशाच प्रकारे इतर आंदोलकांच्या प्रकारे काही ना काही दिशाभूल केली, आश्वासन जे दिलेलं होतं ते पूर्ण केलं नाही तर मग हे आंदोलन आणखीन वाढेल, हा इशारा आधीच बच्चू कडू आणि इतर नेत्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आज शेतकऱ्यांच्या पदरात काय पडतं आणि शेतकरी कशा प्रकारे आजच्या या आंदोलनामध्ये या नेत्यांना सहभाग देतात, त्यांना सपोर्ट करतात आणि नेत्यांचे विषय सरकार कशा प्रकारे सॉल्व्ह करतं, कर्जमाफी जाहीर करतं का, हे आजच्या बैठकीमध्ये ठरणार आहे. कॅमेरामॅन विजयसह अक्षय भाटकर, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.